राम राम मित्रांनो, मुगाच्या शे शेंगा शिजवायच्या. कढई ठेवली गॅसवर, गोबर गॅस आहे. मीठ टाकून शिजवायच्या आधी पाणी गरम करून घेतो. कढईला तापली, अर्ध चेंबू पाणी घेतलंय, त्यात मीठ टाकायचं. पाणी गरम होऊ द्यायचं, पुन्हा मुगाच्या शेंगा टाकायच्या. आज मूग तोडून घेतला, शेंगा पण आणल्या तर शेतातून. बघू म्हणलं कशी चव लागते मुगाच्या शेंगाची. पाणी गरम झालं की टाकायच्या मध्ये चवीपुरतं मीठ टाकलंय, शिजवून मस्त शेंगा लागते. आता पाणी गरम होऊ देतो, पुन्हा टाकतो शेंगा. टाकल्या शेंगामध्ये मस्त वापरून निघतात. मीठ टाकलं, थोडं मीठ टाकतो, कमी पडले मीठ. आता याच्यावर झाकून ठेवतो, आता वापरू द्यायच्या. गोबर गॅस आहे बघा, असं मस्त चालला आहे गॅस पण. पुन्हा असलेच तर लय भारी चालतंय, मस्त लागतात शिजलेल्या शेंगा. आज मूग पण झाडा झाला तोडायचा समजा, मग राहिलेल्या हिरव्या शेंगा तोडून आणल्या होत्या. म्हणलं आज शिजवून बघावं म्हणलं, पुन्हा एकदा भाजून बघायच्या कशा लागतात. मीठ तेल टाकून बघायच्या. आता हे शिजवून चांगल्या लागतात शेंगा म्हणून म्हणलं शिजवायला शेंगा. आणि शेंगा पण संपत आल्या समजा मुगाच्या. वाळाला समजा तोडून घेतला, दोन दिवस तोडला. आबाळ पण आलतं का, रात्री पाऊस पडला होता, कालपासून तोडायला चालू आहे. आज झाल्या तोडायच्या. तुतवायला झाकून तुला झाकून टोपण आहे डब्याच्या मध्ये बसलं समजा कढईमध्ये, कढईमध्ये शिजवायला लागले. दहा पंधरा मिनिट ठेवायच्या, पुन्हा काढायच्या, मग शिजून निघते. आता शिजले असतील दहा पंधरा मिनिट झालं, बघा कशी वाफ निघायला लागली. ताट गरम झाले, वापरल्या समजा शेंगा वापरल्या समजा मनानं सोलायला लागल्यात. करतो गॅस बंद. आता केला बंद गॅस. थोड्या गार होऊ द्यायच्या. बाईची चव कशी लागते शेंगाची. मीठ मीठ ते मस्त टाकलं याच्यात, मस्त वापरल्यात पण म्हणून सोलायला लागल्यात. किती पाणी टाकलं, थोडंच पाणी राहिलं होतो, गार होत येतो. झाले गार शेंगा, एवढ्या पण नाहीत गार झाल्या, थोड्या थोड्या पोळायला लागल्या. हा पोळायला बघा मस्त. आता बघतो खाऊन, मस्त वापरल्यात, एक नंबर लागायला लागल्यात शेंगा खायला मुगाच्या. मस्त वापरल्यात, चांगल्या पण लागायला आहेत. मीठ ती मध्ये उतरलं समजा, सोललेली मीठ लागले, मस्त लागायला लागले आता.